Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Sir hello, नमस्कार सर.
hello. हा बोला. नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर, ओळखला का? Vishwa 24 News कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला.
कोण कोण?
Vishwa 24 News कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतोय सर.
हा बोला की साहेब, बोला.
सर, एक दोन दिवस झालं बातमी व्हायरल होत आहे की Hotel 77, हा ऐका ऐका
कालपासून ती बातमी व्हायरल होते, कारण ते चुकी. हां हां
Hotel 7777चे मालिक एका व्यक्ती आपल्या कामगाराला नग्न अवस्थेत सर्व कामगारचे स्टॉप एकत्रित, माझं
हां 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 हां. ते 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 ऐका ना, तेच ते तो विषय वेगळा आहे, ते वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला सर.
माझं ऐकून तर घ्या सर, मग तुमचं ऐकतो मी.
हा बोला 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 बोला.
सर्व कामगाराला एकत्र करून एकाच कामगाराला नग्न अवस्थेत मारत आहेत.
नाही, काम ते ते साईटचे साईट.
नेमकं प्रकरण काय आहे?
हां, ते प्रकरण काय आहे ते मी सांगतो.
हा,
तो तो मॅनेजर आहे, तो कामगार नाही, तो मॅनेजर होता.
बर
आणि काही त्याच्या एक 2-4 महिन्याखाली त्याच्या घरचे वारले होते. मग त्या टेन्शनमध्ये तो ड्रिंक करून स्वतः कपडे काढून हॉटेलमध्ये फिरत होता.
बर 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 बर
मी हॉटेलवर नसताना मला दुसऱ्या कामगाराने फोन केला की असं असं मालक म्हणून. मी आलो तर जसं की फॅमिलीमध्ये नग्न अवस्थेत तुम्ही नग्न अवस्थेत फिरत होता.
बर बर
मी त्या सिच्युएशनला मला काय करायचं होतं, त्याला दोन फटके मारले.
बर बर
मग ती सिच्युएशन आहे. मग आता ही मांडणाऱ्यांनी असं मांडलं की ती वेगळं मांडलं गेलं.
बर. तर एकंदरीत आता मला हे काय म्हणायचं आहे, जे तुम्ही नग्न अवस्थेत जे तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी धडा शिकवण्यासाठी तुम्ही ते असं गैर काम करू नये म्हणून तुम्ही एक दोन फटके मारले, बरोबर आहे?
हां हां हां. हो हो, बरोबर बरोबर. हां
तर हे आता सोशल मीडियावर काही व्हायरल होत आहे की एका स्वतः, हा, तर माझं म्हणणं काय आहे, खरं काय आहे खोटं काय आहे, थोडंसं आपण आपल्या Vishwa 24 न्यूजच्या माध्यमातून तुम्ही सांगा, तुम्ही नागरिकांना सांगा किंवा तुमच्या एकंदरीत फॅमिलीला सांगा.
हां, ते चुकीच्या पद्धतीने व्हायरल केले गेले ते. हं. 100%, 100%, 100% जे खरं काय आहे ते मी सांगणार ना.
हा, सांगा की मग काय आहे नेमकं प्रकरण काय आहे?
एक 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 ऐका ना, एक 2च मिनिटात मी लगेच फोन करू तुम्हाला सर, 2 मिनिटात लगेच. आपण नाहीतर येताय, मला भेटता यायला तरी इथं जवळ असला तर भेटता येईल तर या.
सर दोन
तर मग आता TV ऐका ना, TV9ला ते मी माझी रिअलिटी सांगितली.
सर मी काय म्हणतोय, मी सध्याला, हा, आता मी काय म्हणतोय सर, हा बघा, आता जे तुम्ही म्हणलं की चुकीच्या पद्धतीने हे व्हायरल करत आहे, तर ह्या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे?
हां. हं. ऐका ना, माझं म्हणणं काय की पूर्ण जी मीडियावाल्यांनी जी माझी बातमी दाखवली ती पूर्णपणे चुकीची आहे.
हा हा
तो व्हिडिओ पडताळणी केली पाहिजे, त्या सत्य काय आहे त्याच्या पाठीमागं, ते कशा पायी असं झालं ह्या गोष्टी.
हा हा.
आणि ते माझं पूर्ण बदनामी करण्याचा एक हेतू आहे ह्याच्या पाठीमागं हॉटेलचा.
बरं, तर सर आता माझं म्हणणं काय आहे, जे व्यक्ती जे तुमचं मॅनेजर होतं ते नग्न अवस्थेत जे फिरत होतं, हे जे काय तुमच्यापाशी पहिल्याचे पुरावे वगैरे व्हिडिओ वगैरे काय आहेत का?
हं. हां.
तुम्ही नसताना हे जे घडलंय हे जे काय आहेत का?
हो हो, 100%.
हा, तर हे आपण आपल्या Vishwa 24 न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला विचारत आहे, तर हे ऑल इंडिया सगळं ऐकत आहे.
आहेत ना, आहेत ना, आहेत. हो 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 हो.
तर जर तुमचं काही तिथं पुरावे असेल तर का आता तुम्ही इंस्टाग्रामवर काही पोस्ट केला की एक मराठी माणूस पुढे जात असा आहे, तर तिला कोणीतरी पाय वळण्याचा प्रयत्न करत आहे, सोशल मीडिया असो किंवा कुठलाही काय असो, जर सत्य काय आहे जाणून घ्या, हे तुम्ही इंस्टाग्रामच्या आपल्या फॅमिलीला तुम्ही सूचना दिली, बरोबर आहे?
बरोबर. हां हां. मग ते ते सत्य सत्य काय आहे ना, मी ते माझ्या ह्याच्या माध्यमातून किंवा आता काल मीडियावाले दोघं तिघं आले होते, त्यांच्या माध्यमातून मी पण ते सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हा.
आणि आता मी आता चाललोय पोलीस स्टेशनला, तिथं मी साहेबांना पण ते लेखी स्वरूपात सत्य काय होतं बाबा आणि माझी बदनामी केली जाते, असे ह्या पद्धतीनं मी आता चाललोय तिकडंच.
हा. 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 हा, तर थोडक्यात सर आता आपल्याला काय म्हणायचं म्हणजे आता काही चॅनलवाले, मी काही चॅनलवाले म्हणतो आहे, कुणाचं नाव घेत नाही, तर TRP वाढवण्यासाठी कुठला तरी चांगला व्यक्ती जो कष्ट गरीबाच्या ह्याच्यामधून जो वर येत आहे, तर काही चुकीची माहिती देऊन हे आजचं काळ काय म्हणतंय सोशल मीडियामध्ये, तुमचं काय काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे?
हां हां, बरोबर. हां. आता तेच आहे ना, कुणाचं जर नाव बदनाम करण्यासाठी काय तर आपलं स्वतःचा यूज काहीतरी गोष्टी वाढवण्यासाठी तर कुणाचं जर नाव बदनाम करण्याचा हेतू आहे.
हा.
आता तसं काय असलं असतं तर तो मॅनेजर काय, तो मॅनेजर आज माझा हॉटेल चालू झाल्यापासून तो माझा मॅनेजर आहे आणि आज अजून पण तो माझा मॅनेजर आहे आणि भावासारखं आमच्या दोघांमध्ये नातं आहे.
हा. हा. बर. बर.
सर्व गोष्टी आम्ही पहिल्या आम्ही एवढं मोठं हॉटेल तो स्वतः सांभाळतोय.
हा.
हां, पूर्ण काउंटर वगैरे असेल.
हा. तर ते हॉटेलच्या मॅनेजरची पण एखादी मुलाखती पाठवली तर बरं होईल, तर मग जे खरं आहे जे खोटं आहे ते पण
हां, असं. 100% मी तुम्हाला थोड्या वेळानं कॉल करेल किंवा त्याची बाईट वगैरे मी पाठवून देईल तुम्हाला.
ठीक आहे सर, Vishwa 24 न्यूजमध्ये बोलल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
ठीक ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.